डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांदे दुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पाउसे ठिकान पाउसा संगमनेर, संपर्क शहान्न तेवीस पंचवीस सदुस के बारे में आप में सोचते जाएंगे आपके माइंड में हाथ छोड़ने की बात नीचे इमेजिन करने की कोशिश कर रही थी आपका माइंड करने की कोशिश कर रही थी

का फोर डिजिट का पासवर्ड है फोर डिजिट का पासवर्ड है मैम अब डालेंगे और साइड में टिक मार कर देंगे आप साइड में टिक मार कर देंगे मैम आप फिगर टच करेंगे यहाँ पर मेरी पर, ओके okay. अभी आप इनका जो पासवर्ड है वो भूल जाइए किसी और फोर डिजिट नंबर के पासवर्ड के बारे में आप सोचेंगे आपके मन में जो भी फोर डिजिट नंबर सारे आप वो मेरे फोन में डालेंगे ठीक है 13649321 जो भी आपके मन में फर्स्ट फोर डिजिट नंबर आए आप वो मेरे फोन में डालेंगे ठीक है मैम डालेंगे तो और साइन भी टिक मार्क कर देंगे आप जो भी आपके मन में फर्स्ट फोर डिजिट नंबर आ रहे हैं आप वो डालेंगे हो जाएंगे पूरा पल हो गया सबको दिखा दीजिए नहीं मैम क्लिक मत दो दाता लिया मैम देखिए अभी आपने मेरा मैजिक से फोन ओपन किया राइट आपके माइंड में जो भी फोर डिजिट नंबर्स है आपने वो मेरे फोन में डाले मेरा फोन ओपन हुआ सर का फोन डाला वो ओपन नहीं हो रही

फाइव आपका फर्स्ट डिजिट नंबर है फाइव फाइव आपका फर्स्ट डिजिट नंबर है राइट सेकेंड डिजिट नंबर के बारे में आप सोचते जाएंगे मैम अभी आप इमेजिन कीजिए आपके सामने एक बोर्ड है आपके हाथ आप में एक मार्कर है आप उस पर ड्रॉ कर रहे हो आपके जो भी सेकेंड डिजिट नंबर है आप उस पर ड्रॉ कर रहे हो ड्रॉ करते जाइए मैंने आपको पहला फोर्स्ट डिजिट बता दिया वो है फाइव राइट सेकेंड डिजिट रिपीट हो रहा है शायद नंबर रिपीट हो रहा है नंबर सचिन भोग अनकट इस तरह से स्वागत सोचते जाइए आपके माइंड में फाइव फाइव राइट थर्ड डिजिट नंबर के बारे में सोचेंगे अभी आप अब सोचते जाइए मैम मैंने आपको पहले टू डिजिट्स बता दिए फाइव फाइव मैं थोड़ी कंफ्यूज हूँ फिर भी मैं आपको बताना चाहूंगी कोई बात नहीं ना गलत हो जाए ओके okay. मैंने आपको बता दिए फाइव फाइव फिर से फाइव राइट फाइव अभी डिजिट नंबर के बारे में सोचेंगे के बीच में वो नंबर है नहीं है मतलब वन टू फाइव के बीच में वो नंबर है फिर से फाइव है फाइव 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 राइट एक हाताने गाठन द्यायची रियाला हात आणि या ठिकाणी पॅक बांधताना आपल्याला रवी हा तर सातोरी साहेबांनाही विनंती करतो आपण यायचंय साहेबांना विनंती करतोय सातोरी साहेबांना आपणही एक गाठन रियाला द्यायची या ठिकाणी या ठिकाणी रियाचे हात आणि पाय या ठिकाणी बांधलेले गणेश उत्सवासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि ज्यांचं जादूचे प्रयोग आपण बघतोय अशी मिस रिया जी की फक्त म्हणजे दहावी जस्ट पास झाली अकरावी मध्ये गेलेली आहे आणि मी स्वतः अनुभवलं आहे तिचा जादूचा प्रयोग इतका सुंदर आणि खरंच म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये एवढी मोठी जादूगर तू झालेली आहे रिया तुझं खूप खूप अभिनंदन तिने तिने तिच्या जादूचे प्रयोग जे आहे ते फक्त संगमनेर संगमनेर तालुका ते तेवढंच सीमित नाहीये ते फक्त महाराष्ट्रात नव्हे पूर्ण भारतातच नव्हे तर मालदीव श्रीलंका व्हिएतनाम बँकॉक सगळीकडे म्हणजे बाहेर देशात जाऊन ती आपल्या तालुक्याचं नाव जे आहे ती परदेशात जाऊन सुद्धा रोशन करतेय तिच्यासाठी कर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि भगतसिंग तरुण मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांचं मी खुँ खूप खूप अभिनंदन करते अतिशय सुंदर नियोजनपूर्वक तुमचं मंडळ जे आहे ते इथे तुम्ही आयोजित केलेलं आहे एवढी गर्दी तुमच्या मंडळासमोर आहे माझ्या मते ही सर्वात जास्त गर्दी कुठकोण्या मंडळाचा असेल तर इथेच आहे एवढे सर्व लवकर जोरदार टाळे आपण ह्या मंडळासाठी वाजूया असा या ठिकाणी जो श्रीलंका देशामध्ये जाऊन मागच्या महिन्यामध्ये सात देशांच्या कॉम्पिटिशन मध्ये जो पहिला क्रमांका आता आणि तोच म्हणजे माइंड रीडिंगचा या ठिकाणी सायबर वरती या ठिकाणी प्रयोग या ठिकाणी घेऊन येताय इंटरनॅशनल मॅजिशियन रिया फेमस या पर कॅल्क्युलेटर आहे सभी कॅल्क्युलेटर यूज करते है सबको कॅल्क्युलेटर पता है सर कॅल्क्युलेटर देख लीजिए आप सभी को कॅल्क्युलेटर है सर कॅल्क्युलेटर है राईट सर आप आएंगे

देख लीजिए 9200 9230 सर अभी आपके हाथ में कैलकुलेटर था मेरे एक भी नंबर उसमें ऐड नहीं किया है राइट आप सबने नंबर दिए मैंने अगर उसमें एक भी नंबर ऐड किया होता जो हमारी एडिशन ही पूरी डिफरेंट हो जाती राइट सर मैंने आपको बस प्लस इज इक्वल टू बताया आपके हाथ में कैलकुलेटर था आपने नंबर्स डाले मैंने उसमें एक भी नंबर ऐड नहीं किया सर मैंने आते आपको गिफ्ट दिया था राइट आप उसे प्लीज खोलेंगे सर भी ओ, ओपन करेगे नाईन थाउजंड टू हंड्रेड थैंक यू सो मच एवरीवन प्लीज प्लीज सर्वांना दाखवायचं कानवडे यांचा सत्कार साहेबांनी करावं अशी विनंती करतो म्हणजे आपल्याच अच्वार कुटुंबातली एक छोटी मुलगी तिनं आपल्यापुढे प्रयोग करून दाखवला आणि <स्दिक> आज खऱ्या अर्थानं <स्दिक निन्पला कि> तिला आपल्या तिच्या बाजूने सगळ्यांना चकित केलेलं आहे तिच्या वाडलांचं तिचं खूप अभिनंदन त्या निमित्तानं करतो ती श्रीलंकेत गेली होती तिथं यश मिळालं तिला श्रीलंकेमध्ये यश मिळालं मुलगी आपल्याच कुटुंबातली आहे आपल्याच घरातली मुलगी आहे पण एवढी भारी झाली ती आता तुम्हाला वाट काय काळजी म्हणजे मित्रमंडळाच्या वतीनं गणेश उत्सव हा साजरा होतोय डॉक्टर सुधीरजी तांबे आपल्यामध्ये उपस्थित आहेत आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि आपण सर्व एक अत्यंत सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पाहतोय दरवर्षीच भगतसिंग तरुण मंडळ अध्यक्ष आणि उपाध्यक्ष त्यांचे सर्व सदस्य हे अशा पद्धतीनं निर्णय दाख देखावे आपल्याकरता करत असतात एक आनंदाचं वातावरण या दिवशी उत्साह निर्माण करण्यामध्ये या मित्रमंडळाचा खूप मोठा वाटा कायम राहिलेला आहे त्यांचं सगळं आपण जण अभिनंदन येते करूया यावर्षी अनेक गोष्टी बऱ्या आहेत पाऊस बरा झालेला आहे बर धरणं दोन्ही भरलेलं आहे गायकवाडी भरलेलं आहे पाणी आता मिळवण्याचा वाहत आहे सगळीकडे भरपूर आता पीक येणार आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्यांचं दिवाळी खूप आनंदाची राहील असे मला आणि तशी राहावी आपल्या सगळ्यांच्या जीवनात आनंद निर्माण व्हावा आपण सुखी व्हावं मुलाबाळाचं शिक्षण सांगतावं त्यांच्या जीवनात यश निर्माण व्हावं याकरता मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द <laughs> संपवतो राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये शर्टिंग साड्या लेडीज चिल्ड्रन्स भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा